आई अडाणी असताना सातारमधली आमची आई सर्व अतिशय अडाणी होती, पण तिची झेप खूप मोठी होती. तिने घरामध्ये मी पाहिलं, तिने मुलांना स्लम एरियातून आणून तिने यांना घडवण्याचा प्रयत्न केला.
आई शांताईचा हाच जनसेवेचा वारसा पुढे नेत बापू कांबळे यांनी वंचित दीनदलितांच्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शांताई संस्थेची स्थापना केली. सुरुवात नक्की कोणत्या गोष्टीपासून करावी हा प्रश्न पडला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार दीपस्तंभ ठरले.
आंबेडकर नेहमी म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जर उच्च पदावर जायचे किंवा वकील व्हायचे, इंजिनियर व्हायचे, डॉक्टर व्हायचे किंवा एक प्रतिष्ठित नागरिक व्हायचे किंवा आपलं एक अस्तित्व दाखवायचे, तर त्या कुटुंबाने शिक्षण आपल्या मुलांचं शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून गेले पंचवीस वर्ष आम्ही सुरुवात करताना आम्ही बचत गटाच्या माध्यमातून केली. त्या बचत गटात असणाऱ्या घरकाम करणाऱ्या महिला असू द्या, सर्वसामान्य महिला असू द्या, असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असू द्या, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकडं आणि आरोग्याकडे लक्ष दिलं. आज वडगाव शेरी येरवडा झालं, येरवडा परिसरामध्ये आम्ही भटक्या विमुक्त वाघरी समाज राहू द्या, कैकाडे समाज, वडार समाज, वंचित घटकातील भटके विमुक्त एन टी समाजातील मुलांना गेले पंचवीस वर्ष आम्ही शिक्षण देतोय.
सध्या शिक्षणाचं खाजगीकरण झालंय. ज्याच्याकडे पैसा त्यालाच शिक्षण अशी शिक्षणाची नवी शोषक भांडवली व्यवस्था आकारास आली आहे. या स्थितीत वंचितांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं, त्यांचं भवितव्य घडावं म्हणून संस्था गेली पंचवीस वर्ष कार्यरत आहे.
या देशातील सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरीब, तळागाळातील, भटके विमुक्त, वंचित वर्गातील मुलांचं शिक्षण हे मनपाच्या शाळेतून किंवा रयत शिक्षणाच्या शाळेतून हे वीस वर्ष अगोदर चांगल्या पद्धतीने घडत होते. पण आता आपण बघतो की दिवसेंदिवस शिक्षण हे कॉन्व्हेंटकडे जायला लागले. सर्वसामान्य लोकांना परवडत नसेल तरी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये मुलांना टाकतात आणि आम्ही असं बघतो की ते मुलं नंतर ड्रॉपआउट होतात किंवा त्यांना फी भरली जात नाही आणि ड्रॉपआउटचं प्रमाण अठरा टक्के हे आम्ही पुण्यामध्ये पाहिले.
बापू कांबळे आणि त्यांच्या सहचारिणी रश्मी गेल्या दोन दशकांपासून शांताई संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य करतायत. यामध्ये त्यांची संपूर्ण टीम अथक परिश्रम करते.
तर रश्मी नेहमी म्हणायची की लहान मुलांना आपण ज सकस आहार देऊ. तर आज गेले वीस वर्ष आम्ही सहाशे मुलांना रोज सकाळी सकस आहार देतो आणि तिथेच त्यांना टीचरच्या, जसे आमचे फरजानाताई गेले तीस वर्ष काम करतात, प्रत्येक सेंटरवर आमचे चार सेंटर आहेत, प्रत्येक सेंटरवर टीचर जेवण दिल्यानंतर त्या मुलांना आम्ही क्लास घेतला जातो आणि त्या माध्यमातून मुलांचं जीवन बदलण्याचं, त्यांचे राहणीमानाचं स्तर ब उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझी पत्नी र Rashmi Kamble G M M S W, आम्ही दोघं मिळून आमच्याबरोबर असणारे advocate Isaac sir, advocate Kamble sir, doctor Bhandari असू दे, साळुंके काका असू द्या, अनिरुद्ध सर असू द्या, अनेक जणांच्या या टीमच्या माध्यमातून आम्ही हे काम सुरू केलं.
शांताई संस्थेचे काम केवळ शिक्षणापर्यंतच मर्यादित नाहीये. संस्थेने बचत गटाच्या माध्यमातून पुण्याच्या येरवडा, विश्रांतवाडी यासह इतर परिसरात महिला सक्षमीकरणाची चळवळ उभारली आहे. या चळवळीतून अनेक महिला स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभ्या आहेत.
महिलांचं प्रचंड दुःख आहे. महिलांसारखं शोषण ह्या ह्या देशामध्ये कुणाचं होत नाही. आपण बघतोय दिवसेंदिवस बलात्कार, फलटणची केस बघतोय, आणि ती जरी डॉक्टर झाली महिला आणि ती जरी गरीब असली, मजूर असली, घरकाम करणारी असली तरी एकसारखा तिच्यावर अन्याय होत असतो.
या चळवळीच्या माध्यमातून महिला सक्षम होत आहेत. स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी सक्षमपणे पेलत आहेत. त्यांचे जीवनमान उंचावत आहे.
तेव्हा बचत गटाच्या माध्यमातून महिला बाहेर बाहेर पडायला लागल्या घरातनं आणि स्वतःचे मतं मांडायला लागल्या, त्यांचे घरातले प्रॉब्लेम सॉ सॉल्व्ह व्हायला लागले आणि हळूहळू त्यांच्या त्यांची बचत पण व्हायला लागली. सुरुवातीच्या काळात तर मला असं दिसायचं की महिलांचे बँक अकाउंट पण नाही आहेत, तर ते सुद्धा आम्ही जनधन जेव्हा जनधन खातं सुरू झालं तेव्हा सर्वात प्रथम बँक महारा बँक ऑफ महाराष्ट्राने आम्हाला बोलवलं आणि एका दिवसात आम्ही पाचशे अकाउंट त्या ठिकाणी सुरू केले वडगाव शेरीला आणि आम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे आमचा सन्मान देखील करण्यात आला शांताईचा.
शांताई संस्थेच्या माध्यमातून बापू कांबळे आणि त्यांच्या सहचारिणी रश्मी यांनी सामाजिक क्षेत्रात नवी पायवाट निर्माण केली आहे. या वाटेवर चालणाऱ्या विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या आयुष्यात आनंद निर्माण होतोय. वंचित समूहाचा आनंद हाच आपला आनंद मानून काम करणाऱ्या या जोडप्याची यशोगाथा नक्कीच प्रेरणादायी आहे. Bureau report, Mukundraj Kakade, Pune.